भारतानं पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिल्यानंतर नागरिकांनी नेवासा शहरासह तालुक्यामध्ये आनंद साजरा केलाय. बालाकोट येथील जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या तळावरती भारतीय हवाई दलानं हल्ला केला. दरम्यान या हल्ल्यानंतर नेवासा तालुक्यामधील विविध ठिकाणी तसेच नेवासा शहरामध्ये नागरिकांनी फटाके वाजवून पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केलाय. भारताच्या वायुसेनेनं पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवादी तळांवरती हल्ला केला. यामध्ये दोनशे ते तीनशे दहशतवादी ठार झाले आहेत. हे वृत्त समजताच भारतामध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. नेवासा शहरामध्ये शहर प्रेस क्लबच्या वतीनं तसेच बजरंग दल शहर यांच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नेवासा फाटा इथे भारत माता की जय या जयघोषामध्ये पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्यात. यावेळी रस्त्यावरील नागरिकांना पेढे वाटून नागरिकांनी आनंद उत्सव साजरा केलाय. नेवासा बसस्थानकाजवळ प्रेस क्लबच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष गुरुप्रसाद देशपांडे, विलास गरुड, संजय सुखदान, महेश मापारी, संतोष गरुड, बाळासाहेब पाटील, अमृत फिरोदिया, कैलास शिंदे, नानासाहेब पवार, सुहास पठाडे, शंकर नाबदे, राजेंद्र आढाव यांनी फटाके वाजवून पेढे वाटून आनंद साजरा केलाय. पाकिस्तानला चांगला धडा शिकवला अशा प्रतिक्रिया यावेळी नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. तसेच पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. नगरपंचायत चौकामध्ये देखील भाजप कार्यकर्ते रामभाऊ खंडाळे, संदीप आलवणे, सागर देशमुख, निरंजन डहाळे यांनी आनंद उत्सव साजरा केलाय. तर खोलेश्वर मंदिर चौकामध्ये नेवासा शहर बजरंग दलाचे कार्यकर्ते संतोष पंडुरे, राजेंद्र सुपेकर, संतोष कुटे, निखिल शिंगी, राजूभाऊ उपाध्ये, नवनाथ जाधव, शुभम गव्हाणे, तेजस पठाडे, ऋषिकेश देशपांडे, कुणाल मंगेश गोसावी, किरण दारुंटे, हरीश पोद्दार, नितीन जगताप यांनी फटाके वाजवून एकमेकांना पेढे भरून जल्लोष साजरा केलाय, आनंद उत्सव साजरा केलाय. तर नागरिकांनी फटाके वाजवून तसेच पेढे वाटप करून जल्लोष केलाय. भारतीय हवाई दलाचे सर्वांनी अभिनंदन केलंय आणि भारत माता की जय असा जयघोष केलाय.
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. अरे चालीस के बदले चार सौ, अरे चालीस के बदले चार सौ.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.